फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण कटोरीचा जो ब्लाऊज असतो तर त्याचं एकदम सोपं असं युनिक पेपर कटिंग बघणार आहोत. तर पेपर कटिंग करताना आपल्याला लागणार आहे ब्लाऊज आणि पेपर, त्यानंतर टेपही सुद्धा लागणार आहे. तर इथं मी 38 इंच साईजचा किंवा 36 इंच म्हणा तुम्ही, 36 इंच साईजचा ब्लाऊज मी घेतलेला आहे आणि त्याचंच पेपर कटिंग आज आपण बघणार आहोत. तर कोणताही पेपर कटिंगचा चार्ट माझा नाही आहे, जिथं जशी मी मापं नेहमी टाकते तर तीच पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा बघितलात की तुमच्या नक्की लक्षात येईल. तर इथं मी पहिल्यांदा ब्लाऊजची जी उंची आहे, तयार उंची, तर ती टाकून घेत आहे बघा पेपरवरती. यामध्ये मी मार्जिन ॲड केलेलं नाही आहे. तर जी तयार उंची आहे तर त्यामध्ये मी एकदम टोटल 1.5 इंच इतकं मार्जिन ॲड करते बघा. तर इथं मी 1.5 इंच ॲड करून घेते आणि आपली जी तयार उंची आलेली आहे तर ती मोजून पुढच्या बाजूला पण मी टाकून घेते आणि त्याचा आपण स्क्वेअर आखून घेणार आहोत. तर इथं मी 14.5 इंच इतकी आपली उंची आलेली आहे मार्जिनसहित आणि तीच मी पुढे टाकून आपली एक लाईन आहे जी खालची कमरेची लाईन येते तर ती मी आखून घेते बघा इथं. आणि ही आखून झाल्यानंतर आता आपण ब्लाऊजची जी छातीची घडी आहे तर ती मोजणार आहोत आणि त्याप्रमाणे माप टाकणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला ब्लाऊज उलटा करून घ्यावं लागेल बघा. आणि जिथं आपले हुक्सचे जे लूप असतात किंवा आपली जी बटनपट्टी असते तर त्या बाजूचं आपण माप घ्यायचं आहे. तर इथं मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीनं माप घेतलं पाहिजे. ज्यांना माहिती नाही आहे म्हणजे कसं ॲक्च्युली माप घेतलं पाहिजे तर त्यांच्यासाठी अशा पद्धतीनं ओढून ताणून माप घ्यायचं नाही बघा. व्यवस्थित ब्लाऊज ठेवून जशी घडी ब्लाऊजची येते तर त्या पद्धतीनं माप घ्यायचं आहे. तर तयार छाती जी आहे तर ती 9 इंच इतकी आलेली आहे आणि या ब्लाऊजला मार्जिन अजिबात कमी असल्यामुळे भरपूर मी त्यामध्ये 2 इंच इतकं ॲड करणार आहे. तर 11 इंच इतकी मी छातीची घडी टाकत आहे बघा आणि 2 इंच आपली तयार छाती येणार आहे. तर खालच्या कमरेच्या बाजूला पण मी 11 इंच टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा इंच आपला जो कमर उतार आहे तर त्यासाठी. तर आता आपण काय करून घेणार आहोत, गळा रुंदी. तर मी कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू दे, लहान किंवा मोठा, तर त्याच्यासाठी 2.25 इंच इतकीच गळा रुंदी ठेवते बघा. एकदम परफेक्ट अशी गळा बसतो. तर तुम्ही जर जास्त किंवा याहीपेक्षा कमी ठेवत असाल तर एकदा 2.25 इंच इतकी गळा रुंदी ठेवून बघा, खूपच सुंदर फिनिशिंग बसतं. एकदम आपला जो शोल्डर आहे, गळा रुंदी ती अजिबात पडत नाही किंवा इकडे तिकडे होत नाही. तर आपली जी ब्लाऊजची तयार शोल्डर आहे बघा ब्लाऊजचा, तर त्यामध्ये मी अर्धा इंच म्हणजेच पाव पाव इंच गळ्याच्या बाजूला आणि पाव इंच मुंड्याच्या बाजूला अशा पद्धतीनं ॲड केलेला आहे. आणि आता माझा शोल्डरचं जे आहे तर तो आलेला आहे 5.25 इंच. तर त्यामध्ये मी 1 इंच ॲड करते म्हणजे 6.25 इंच असा आपला मुंडा येणार आहे. तर 6.25 इंचापेक्षा मी आणखी एक पाव इंच वाढवलेला आहे, कारण त्या ज्या ताई आहेत तर त्यांना थोडासा मुंड्यामध्ये खेचल्यासारखा ब्लाऊज होता यासाठी तर पाव इंच वाढवून टाकलेलं आहे. तुम्ही फक्त 1च इंच इतकं वाढवू शकता.
तयार शोल्डरमध्ये. आणि याचाच मी स्क्वेअर इथं आखून घेत आहे बघा. आणि पुढच्या मुंड्याचा आकार आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार प्रत्येकी 1 आणि 2 इंचावर मी टाकून घेतलेला आहे आणि तो आकार पण सुद्धा मी इथं काढून घेत आहे बघा अशा पद्धतीनं. आणि आता आपण यानंतर काय करणार आहोत, तर जो समोरचा आपला गळा आहे तर त्याचंही मार्किंग करून घेणार आहोत. तर हे आपले समोरचा आणि पाठीमागचा मुंडा झाला. आता आपण समोरचा गळ्याचा आकार कसा घ्यायचा, तर ही जी ब्लाऊजची डावी बाजू आहे तर त्या बाजूनीच आपल्याला गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे मी आणि तयार शोल्डर आहे तर तिथून आपला गळा किती उंचीचा आहे हे बघायचं आहे. तर इथं बघा तयार गळा जितका आला आहे तर त्यापेक्षा मी अर्धा इंच वरती ठेवलेला आहे. आणि जो मी आता गळ्याचा आकार तुम्हाला काढून दाखवते. आणि जो आपला कटोरीचा जिथं जॉईंट असतो गळ्याच्या ठिकाणी तर त्याचं मार्किंग किती कसं घ्यायचं आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर तयार शोल्डरपासून गळ्याचं म्हणजेच कटोरीची जी लाईन आहे तर ती मी आखून घेतलेली आहे, पण ती लाईन आपल्याला कन्सिडर करायची नाही आहे. त्यापेक्षा 0.75 इंच इतकं खाली मार्किंग टाकायचं आहे बघा आणि हे मार्किंग आपल्याला वापरायचं आहे. तर इथं लक्षात ठेवा, जितका कटोरीचा जो टीप असते तर त्यापेक्षा मी 0.75 इंच खाली अंतर टाकलेलं आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टी जी असते तर त्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे बघा पहिल्यांदा. तर खालच्या बाजूला 0.25 इंच आणि वरच्या बाजूला 0.25 इंच असं मी दोन्ही ठिकाणी मिळून अर्धा इंच मार्जिन पकडलेलं आहे क्रॉस पट्टीमध्ये, जिथं आपली काच बटन पट्टी असते तिथं. पण कमरेची जी बाजू असते तर तिथं मी अजिबात मार्जिन पकडणार नाही आहे. जेवढी आपली क्रॉसपट्टी येते तर तितकंच मी मार्किंग इथं करून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि आता आपला जो कमरेचा इथला खालचा मुंड्याच्या खालचा भाग आहे तर तो आपला परफेक्ट आलेला आहे की नाही हे आपण चेक करायचं आहे बघा. यावेळी जर आलेलं नसेल तर क्रॉसपट्टी आणखी थोडी खाली घ्यायची आहे, कारण नंतर आपली क्रॉसपट्टी एक्स्ट्राची वाढतच असते. तर बघा माझी परफेक्ट झालेली आहे. आणि आता आपलं जे मार्किंग आलेलं आहे तर त्यानुसार आपण सगळं क्रॉसपट्टीचा आकार वगैरे काढून घेऊयात. तर मी आणखी एकदा चेक करून तुम्हाला दाखवते. हा जर आकार वाढला तर मुंड्यामध्ये वरती जातो ब्लाऊज आणि त्यामुळे आपला शोल्डर पडत असतो बघा, खाली उतरत असतो गळा. तर इथं मी जी आपली क्रॉसपट्टी आहे तर ती आखून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला मार्किंग कशाचं करायचं आहे तर जी आपली तयार कटोरी आहे तर त्याचं मार्किंग आपल्याला टाकून घ्यायचं आहे क्रॉसपट्टीचा आकार काढून झाल्यानंतर, म्हणजे आपल्याला गोल आकार कटोरीचा करता येईल. तर आता कटोरीचा जो तयार आकार आहे तर त्याचा आपण माप आहे ते काढून टाकून घ्यायचं आहे इथं बघा अशा पद्धतीनं. जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही डायरेक्ट टेपनी किती कटोरीचा आकार आहे हे टेपनी मोजून घेऊ शकता आणि त्या पद्धतीनं टाकून घेऊ शकता. तर इथं मी तुम्हाला दाखवते तयार कटोरी जितकी आपली आहे तर तेच मार्किंग आपल्याला घ्यायचं आहे.
5.25 इंच इतकी आपली तयार कटोरी आहे. तर तीच मी आता तुम्हाला इथं टाकून दाखवते. माझी थोडीशी एक्स्ट्रा आलेली आहे, 5.5 आलेली आहे, तर मी इथं 5.25 इंच इतकी करते बघा. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, कटोरीच्या आकारासाठी हा मधला पॉईंट आपल्याला घ्यायचा आहे. तर तो कसा घ्यायचा, तर आपला जो ब्लाऊज आहे मापाचा तर त्याचवरून तुम्ही घेऊ शकता. आणि कमी जास्तही तुम्हाला जर करायचा असेल, म्हणजे कटोरी थोडासा फुगीर करायचा असेल किंवा थोडासा आकार कमी करायचा असेल तर त्या पद्धतीनं कमी जास्त करू शकता. तर इथं माझा 1.75 इंच इतका तयार आहे बघा भाग. तर त्यामध्ये मी पाव पाव इंच वाढवून, म्हणजे आपली मार्जिन पण आपल्याला पकडायला पाहिजे शिलाईची, आणि त्याचा मी आकार अशा पद्धतीनं तयार आपला आलेला आहे 1.75 इंच आणि त्यामध्ये पाव पाव इंच मी वाढवलेलं आहे. तर हे जे 3 पॉईंट आहेत तर यांना आपण जोडून कटोरीचा आकार बनवूया. सिंपल गोल असा आकार द्यायचा आहे, हे जास्त फुगीर किंवा जास्त चपटा पण द्यायचा नाही आहे. तर बघा इथं आपलं मार्किंग व्यवस्थित कंप्लीट झालेलं आहे. जितकं आपलं मार्किंग करायचं असतं तर ते कंप्लीट झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला एकदम थोडक्यात रिकॅप सांगते. तर पहिल्यांदा आपण उंची टाकलेली होती, त्यामध्ये 1.5 इंच ॲड केलेलं आणि लाईन ड्रॉ करून उंचीची छाती टाकून घेतली. कमरेच्या ठिकाणी अर्धा इंच कमर उतार टाकला. त्यानंतर आपण टाकली गळा रुंदी. गळा रुंदी आपली 2.25 इंच इतकी होते. तर इथं माझी गळ्याचा आकार मी शोल्डरची मार्जिन पकडली होती बघा, तर ती मी आणखी दुरुस्त करते इथं, म्हणजे तुम्हाला समजेल. 2.25 इंच इतकी गळा रुंदी आणि शोल्डरला अर्धा इंच मार्जिन पकडून मी अशा पद्धतीनं शोल्डरचा जो पॉईंट आहे तो घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 इंच ॲड करून मुंढा टाकलेला आहे. मुंढा टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बघा स्क्वेअर आखून घ्यायचा आहे आणि पुढच्या मुंड्याचा आकार 1 इंचावर आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार 2 इंचावर. तर मुंड्याचं पण मार्किंग झालं. त्यानंतर आपला जो समोरचा गळ्याचा आकार आहे तर तो पण मी ड्रॉ करून घेतला अर्धा इंच वरती. आणि आकार ड्रॉ करून झाल्यानंतर आपल्याला कटोरी जी लाईन आहे, कटोरी जिथं आपण जोडतो गळ्याच्या ठिकाणी, तर ते मार्किंग घेऊन त्याच्याखाली 0.75 इंच इतकं मी अंतर खाली घेतलेलं आहे बघा, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि नंतर क्रॉसपट्टीचा आकारही तुम्हाला कसा काढायचा हे माहिती आहे. आणि त्यानंतर मधल्या मुंढ्याच्या ठिकाणी कटोरीचा आकार टाकून तो पण आकार मी काढून घेतलेला आहे. आता हे आपलं सगळं मार्किंग झाल्यानंतर आपण पेपर कटिंग करून घ्यायचं आहे. एकदम एका साईडने आपल्याला कटिंग करत जायचं आहे बघा अशा पद्धतीनं, कमर उतार आणि त्यानंतर पाठीमागचा मुंढा. पहिल्यांदा आपल्याला पाठीमागचा मुंढा कट करायचा आहे आणि त्यानंतर समोरचा गळा. तर समोरचा गळा आपला लहान असतो बघा पाठीमागच्या गळ्यापेक्षा, तर समोरचा गळा आपल्याला पहिल्यांदा कट करून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर आपली जिथं आपण घडी केली होती तर ती घडीसुद्धा आपल्याला कट करायची आहे, म्हणजे आपल्याला दोन्ही पार्ट वेगवेगळे मिळतील बघा. आता यानंतर आपण पहिल्यांदा जो आपला पाठीमागचा भाग आहे तर तो रेडी करून घेणार आहोत. तर पाठीमागचा जी उंची आहे आपली तयार उंची आपण घेतली होती आणि त्यामध्ये 1.5 इंच ॲड केलं होतं. तर आता इथं आपण मार्जिन पकडून किती मार्किंग येते याप्रमाणे राहिलेला जो पेपर आहे तर तो कट करून काढायचा आहे. तर बघा वरच्या बाजूला 1.25 इंच आणि खालच्या बाजूला 0.75 इंच इतकं अंतर मी सोडलेलं आहे तयार उंचीमध्ये आणि अर्धा इंचाची पट्टी माझी एक्स्ट्राची निघालेली आहे तर ती मी आता कट करून काढत आहे बघा. तर हा आपला पाठीमागचा भाग रेडी झालेला आहे. फक्त आता आपल्याला पाठीमागचा जो गळा असतो तर तो आपला मोठा असतो तर त्याचं पण मी मार्किंग इथं करून तुम्हाला दाखवते. खालून आपल्याला गळ्याचं मार्किंग करायचं आहे बघा. वरच्या बाजूने आपल्याला गळ्याचं मार्किंग वरून खाली टाकायचं नाही आहे, तर खालून वरती असं मी मार्किंग टाकून घेत आहे. आता यानंतर तुम्हाला जर गळ्याचा आकार नंतर कट करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर हा आपला भाग पाठीमागचा रेडी झालेला आहे, 36 इंच साईजचा ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज. आणि त्यानंतर आता आपण जो पुढचा भाग आहे तर त्याचे सगळे पार्ट कट करून घेणार आहोत. आणि आपला जो कटोरी वाढवायचा आहे तर तो कसा वाढवायचा याची एकदम युनिक आणि सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे बघा. तर पुढचा मुंड्याचा आकार पण मी इथं कटिंग करून घेत आहे. आणि आता आपल्याला कटोरी जो आपण काढलेला आहे तर तो कट करून घ्यायचा आहे बघा. तर कटोरीचा आकार कटिंग करून झाल्यानंतर आता आपण कटोरी कसा वाढवायचा हे बघूयात. त्यासाठी आपल्याला दुसरा एखादा पेपर घ्यायचा आहे जो की काटकोनात असणार आहे बघा. तर आपली क्रॉसपट्टी पण रेडी झालेली आहे, ती पण मी बाजूला ठेवून टाकते. तर हे दोन पार्ट जे आहेत तर याचा उपयोग करूनच आपण कटोरी वाढवायची आहे. तर मी दुसरा पेपर एक घेते बघा. तर काटकोनात आपल्याला पेपर असला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित आपलं जो कटोरी आहे तर तो काटकोनातच काढायचा आहे बघा. तर इथं मी पेपर दुसरा एक घेतलेला आहे आणि जे आपलं कटोरीचं खालचं मार्किंग आहे तुम्हाला इथं मी आता मार्किंग करून दाखवते. जिथं आपली क्रॉसपट्टी असते कटोरीला तर तेच मार्किंग जे आहे तर ते आपण इथं टाकून घ्यायचं आहे बघा, सेम आकाराचं. तर बघा हे जे अंतर आहे तर तेच आपल्याला या दोन्ही काटकोनात टाकून घ्यायचं आहे, आडव्यामध्ये आणि उभ्यामध्ये पण. तर बघा इथं मी टाकून घेते दोन्हीही जे आपलं मार्किंग आहे किंवा जे दोन्ही माप आहे ते तर ते सेम टाकून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीनं. बघा काटकोनात मी टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला अशा पद्धतीनं हे दोन्ही पार्ट ठेवायचे. तुम्ही एकदम व्यवस्थित नीट लक्ष देऊन बघा, तुमच्या लगेच लक्षात येईल. एकदम सोपा असा कटोरी वाढवायची पद्धत आहे बघा. अशा पद्धतीनं जे दोन्ही मी टोकं ठेवलेली आहेत ती अजिबात हलवलेली नाही आहेत बघा. खालच्या बाजूची हे आणि हे टोक अजिबात हलवायचं नाही आहे आणि वरची दोन्ही टोकं आपल्याला जुळवायची आहेत बघा. अशा पद्धतीनं ती एका पॉईंटमध्ये जुळवायची आहेत आणि राहिलेला जो आकार आहे तर कटोरीचा अशा पद्धतीनं ड्रॉ करून घ्यायचा आहे.
बघा, कोणत्याही साईजचा कटोरी ब्लाऊज असू दे, तुम्ही अशा पद्धतीनं जर पेपर कटिंग केलं तर तो एकदम परफेक्टच बसणार आहे. माझा हा जो कटोरी पॅटर्न आहे तर तो 10 ते 15 वर्ष झालं मी हाच कटोरी पॅटर्न वापरते बघा, जेव्हापासून मी शिकलेली आहे तेव्हापासून. आणि एकदम सुंदर फिनिशिंग येतं. कटोरीचा टक्स असू दे किंवा काही असू दे, छान असा कटोरी बसतो. तर इथं बघा, तुम्हाला आता आणखी एकदा मी दाखवते. अशा पद्धतीनं अरेंज करायचे दोन्ही पार्ट आणि आपला कटोरीचा आकार काढून घ्यायचा आहे. तर हा आता मी कटिंग करून तुम्हाला दाखवते की कसा आपला कटोरी आलेला आहे ते. तुम्ही एकदा तर नक्की हा कटोरी पॅटर्न ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ब्लाऊजचा जो फिटिंग आहे तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला फरक जाणवेल बघा. तर हा पार्ट आपण वापरायचा नाही आहे, तर हा जो वाढवलेला कटोरी आहे तर तोच आपण ब्लाऊज कटिंगसाठी वापरायचा आहे. तर आकारसुद्धा तुम्ही पाहू शकता, एकदम तंतोतंत जुळलेला आहे. आणि आता टक्स कसा असतो या कटोरीचा ते मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीनं निमुळतं टोक करून फक्त अर्धा इंच इतकं मी अंतर सोडलेलं आहे आणि असा हा आपला टक्स येतो बघा. आणि यामध्ये तुम्ही कितीही उंची टक्सची वाढवू शकता बघा. अशा पद्धतीने आपला कटोरी रेडी झालेला आहे आणि तो फिटिंगला सुद्धा एकदम सुंदर बसतो. शिवताना सुद्धा कमी जास्त अजिबात पडत नाही, एकदम छानच शिवताना सुद्धा मस्त असं फिनिशिंगसह आपण कटोरी टक्स घेऊ शकतो. तर इथं आपलं पूर्ण पेपर कटिंग झालेलं आहे बघा. आणि कटोरीसुद्धा तुम्ही पाहत असाल, एकदम छान असा सुंदर कटोरी निघालेला आहे. आणि या पेपर कटिंगचं याआधीसुद्धा मी भरपूर साईजचे पेपर कटिंग माझ्या चॅनलवरती टाकलेले आहेत, तुम्ही अजून पाहिले नसतील तर ते नक्की बघा. अगदी कमी साईजपासून म्हणजे 28 ते 30 साईजपासून 46 किंवा 42 साईजपर्यंतसुद्धा मी पेपर कटिंग केलेले आहेत कटोरी ब्लाऊजचे आणि साध्या ब्लाऊजचे पण. तर तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. तर इथं आपलं पेपर कटिंग कंप्लीट झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा हा कटोरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.